नमस्कार, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आज काही पावसाची हजेरी लागलेली आहे सकाळी सकाळी आणि आता माझा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि आता दोन्ही मुलांना ब्रेकफास्ट भरवते आहे. ती लोकं आपला स्क्रीन टाईम एन्जॉय करतायत. त्यांचं सगळं आता ऑलमोस्ट झालेलंच आहे आणि आता मी जेवणाला सुरुवात करते आहे. आणि जेवणासाठी आपण आज बनवूया व्हेज कुर्मा. तर त्याच्यासाठी आपण सगळ्यात प्रथम एक मीडियम आकाराचा कांदा घेऊया. पन्नास ग्रॅम ओलं खोबरं आहे, त्याच्यात चार ते पाच हिरव्या मिरच्या आहेत, पाच ते सहा लसूण आहेत, लसणाच्या पाकळ्या आहेत, एक चक्रफूल आहे, एक वेलची आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. हे सगळं आपल्याला छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे मी कढईत ऑलरेडी तेल तापत ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मी काही भाज्या आहेत त्या मी ऑलरेडी कापून ठेवल्या होत्या. तर कुर्मा भाजी बनवण्यासाठी मी एक बटाटा घेतलेला आहे, हिरवे वाटाणे आहेत फ्रोझन आणि आहे फ्लॉवर. तर ते मी सगळं छान कापून घेतलं होतं आणि तेलामध्ये आता मी छान बटाटे आहेत ते तळून घेतलेले आहेत. कुर्म्याच्या भाजीसाठी ज्या भाज्या असतात त्या आपण शिजवून पण घेऊ शकतो कुकरला, पण जर अशा या तळून घेतल्या ना तर कुर्म्याच्या भाजीला खूप छान अशी चव येते आणि एकदम अशी जशी आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये खातो तशी सेम टेस्ट लागते. तर आता बटाटे ऑलरेडी माझे तळून झालेले आहेत, त्याच्यामध्ये आता मी हे फ्लॉवर आहे जे मी कट करून घेतले होते ते पण मी छान आता तळून घेते. थोड्या मीडियम हाय हीटवर आपल्याला छान हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत एकदम मस्त कुरकुरीत होईपर्यंत. तेलामध्ये मी चिमूटभर हळद टाकली होती आणि पाव चमचा लाल तिखट टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये मी हे छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे एक छान असं लेअर येईल आपल्या भाज्यांना आणि त्या दिसायला पण छान लागतील. तुम्हाला हवं असेल तर फरसबी आणि पनीर पण टाकू शकता, ऑप्शनल आहे. मी ते या तीनच भाज्या प्रेफर केलेल्या आहेत आणि या तीन भाजींमध्ये पण खूप सुंदर अशी टेस्ट येते. तर आपला फ्लॉवर इथे छान आता रोस्ट होतो आहे, तोपर्यंत मी जे वाटण जे दाखवलं तुम्हाला ते मी करून घेते. पाणी न वाटता पाणी न टाकता तेव्हा आपल्याला छान वाटायचं आहे मिक्सरला आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्या वाटणामुळे आपली जी भाजी आहे ती खूप सुंदर अशी तयार होईल आणि फार सुंदर टेक्स्चर पण येईल त्याला. आणि सेम जसं आपण हॉटेलमध्ये खातो किंवा लग्न समारंभामध्ये आपण खातो तशीच ती व्हेज कुर्म्याची भाजी तयार होणार आहे. आता आपले फ्लॉवर पण छानपैकी मस्त तळलेले आहेत मी ते पण आता आपण एका प्लेटमध्ये प्लेटमध्ये काढून घेते.
आणि मी मटार पण घेतलेले आहेत, फ्रोझन मटार आहेत ते, त्याच्यामुळे ते काही ह्याच्यात तळायची गरज नाही आहे. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे फ्लॉवरला पण आणि आपल्या बटाट्याला पण. आता त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये मी जो वाटलेला मसाला आहे तो मी आता ॲड करते. तुम्ही बघू शकता इतका सुंदर कलर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण चक्रफूल आणि वेलची टाकल्यामुळे खूप सुंदर असा वास येतो आहे. आता आपण तेलामध्ये मस्तपैकी आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे आणि मस्त चमच्याने फिरवत फिरवत थोडा मीडियम हाय हीटवर आपल्याला मस्त असा हा जो मसाला आहे तो छान असा व्यवस्थित शिजवायचा आहे. जेवढा तो मसाला त्या तेलामध्ये एकजीव होईल तेवढा छान असं ती भाजी तयार होणार आहे. आपला मसाला इथे छान असा मिक्स होतो आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो तुम्हाला हवा असेल तर टोमॅटोची पेस्ट पण टाकू शकता किंवा एक असा कापून टाकला तरी काहीच हरकत नाहीये. आणि मी मस्तपैकी तो मसाला आहे तो मीडियम हीटवर छानपैकी मिक्स करून करून घेते आहे. आणि तो मसाला जसजसा त्या तेलामध्ये शिजतो आहे तसतसा एक मंद असा सुंदर असा वास पूर्ण किचनमध्ये पसरलेला आहे. तर आता हा टोमॅटो पण आहे एक, तो मी टाकते त्याच्यामध्ये आणि तो पण आपण छान मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये कोणताही फूड कलर किंवा काहीही न टाकता एकदम हॉटेलसारखाच लग्न समारंभातल्या भाजीसारखाच कलर आपल्याला येणार आहे आणि तुम्हाला ते हळूहळू कळणारच आहे की जसजसा तो मसाला शिजत जाईल तसतसं त्याचं टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता इतकं छान आहे. मी कुठेही पाणी वापरलेलं नाही आहे वाटण वाटताना सुद्धा आणि क-, पाणी नाही वापरलं त्याच्यामुळेच कदाचित ते वाटण जे आहे ते खूप चांगलं होतं. चांगलं आता ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले पण ॲड करायचे आहेत. तर त्याच्यासाठी सगळ्यात आपण ॲड करूया एक चमचा धणापूड, नंतर एक चमचा लाल मिरची पावडर आहे ही काश्मीरी लाल मिरची पावडर. मी जे हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या बऱ्यापैकी तिखट होत्या, त्यामुळे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ह्याच्यामध्ये मी टाकला आहे पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला जर तुम्हाला नको हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मटण मसालाही टाकू शकता, ऑप्शनल आहे. त्याच्याने पण खूप सा-, छान अशी ग्रेव्हीला कलर येतो आणि टेस्ट पण छान लागते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे दोन चमचे कांदा लसूण मसाला, हा कोणताही ब्रँडचा तुम्ही घेऊ शकता. आता आपण छान मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता काही सेकंदामध्येच आपल्या भाजीचा कलर किती सुंदर झालेला आहे आणि इतका वास सुंदर सुटलेला आहे पूर्ण किचनमध्ये की मी काय सांगू तुम्हाला. आणि आता हा आपला मसाला छान आता शिजलेला आहे, सगळे मसाले मिक्स झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊया आणि पुन्हा एकदा छान आपण तो मिक्स करून घेऊया.
भाज्या अगोदर आपण तळून घेतल्यामुळे जेव्हा ती भाजी मसाल्यामध्ये टाकणार तेव्हा असा एक क्रंचीनेस चावताना येणार, खाताना येणार आपल्याला, त्याच्यामुळे ती भाजी खूप छान लागते. जर कधी कधी आपण अगोदरच जर कुकरला शिजवून घेतली तर ती पूर्ण भाजी जेव्हा आपण त्या मसाल्यामध्ये टाकतो तेव्हा ती पूर्ण मॅश होऊन जाते, त्यामुळे ती कुरम्याच्या भाजीची टेस्ट आहे ती एवढी इन्हान्स होत नाही. म्हणून मी तुम्हाला ॲडवाईस करीन की तुम्ही भाज्या ज्या आहेत कुरम्यासाठी आपण वापरलेल्या त्या तुम्ही तळूनच घ्या तेलामध्ये, त्याच्यामुळे फार सुंदर अशी भाजीची टेस्ट लागणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया, आपण ज्या भाज्या आहेत ज्या आपण ऑलरेडी रोस्ट करून घेतल्या होत्या, तेलामध्ये तळून घेतल्या होत्या, त्या आपण आता त्याच्यामध्ये ॲड करूया. तर त्याच्या अगोदर मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. ज्या भांड्यामध्ये मी वाटण केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी एक ग्लास भर गरम पाणी ॲड करून मी ते पाणी आता ह्या मसाल्यामध्ये टाकणार आहे. ज्या भाजीची कन्सिस्टन्सी जी आहे ती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती पातळ खायची आहे ती. पण ही ग्रेव्हीची आहे थोडीशी घट्टसरच छान लागते खायला, त्याच्यामुळे मी अशीच ठेवणार आहे ह्या कन्सिस्टन्सीवर. आणि आता मी छानपैकी एक मिनटं त्याला झाकण ठेवून मी वाफ काढू देते. गॅस अजिबात हाय हीटवर करायचा नाही आहे, मीडियम मीडियम हीटवरच आपल्याला ही भाजी छानपैकी शिजू द्यायची आहे. आता मी झाकण ठेवते आणि एक आठ मिनिटं वाफ काढून घेते. आणि वाफ झालेली आहे काढून, आठ मिनिटांनी बरोबर मी झाकण काढलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती सुंदर तर्री आलेली आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे भाजीला. आणि आता त्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या आपण ते-, तेलामध्ये ऑलरेडी तळून घेतल्या होत्या त्या आपण ॲड करूया. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता ग्रेव्हीची इतकी सुंदर अशी आलेली आहे आणि वास तर खूप सुंदर सुटलेला आहे. आता मी भाज्या ॲड करते ह्याच्यामध्ये आणि ह्या पण आपल्याला काही मिनिटभर परतवायच्या आहेत. आणि आपली भाजी ही ऑलमोस्ट तयार आहे. आता ह्याच्यामध्ये हवं असेल तर तुम्हाला कसुरी मेथी पण तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे, पण त्याच्याने पण भाजीला चांगला टेस्ट येते, कलर येते, ऑप्शनल आहे, तुमच्यावर आहे. आता हे मी थोडा वेळ मिक्स करते आणि एक काही पाच मिनिटांसाठी परत झाकण ठेवते मी आणि वाफ काढून घेते. पाच मिनिटं झालेली आहेत, छान आता भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशी ही व्हेज कुरम्याची भाजी तुम्ही पुरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. आणि इतक्या वेगळ्या पद्धतीने जर केली तर आपल्याला जो कॉलीफ्लॉवर आहे, जो फ्लॉवर आहे जो आपल्याला कधी कधी खायला कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने ही भाजी बनवली तर सगळ्यांनाच ती आवडते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता ही संध्याकाळची क्लिप आहे. आज रा-, संध्याकाळी जरा पाऊस थांबला होता, तर मुलांना घेऊन आम्ही गार्डनमध्ये आलो होतो. आणि इथे आमची स्टंट गर्ल, तिचं स्टंटबाजी चाललेली आहे.
आणि आज कसं थोडं थंड पण होतं आणि थोडं गरम पण झालं होतं संध्याकाळी, त्यामुळे बऱ्यापैकी प्लेझंट क्लायमेट होतं. आणि स्लाईड करणं हे अरिन आणि आर्याचं फेवरेट आहे. आणि इथे खाली वाळू पण आहे, त्याच्यामुळे त्या वाळूमध्ये खेळायला तिला फार आवडतं. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.